धोत्र्यामध्ये काय घडलं हे बऱ्याच आपल्या उपस्थितांपैकी माहीत नाही आहे, पण ऐकीव आहे आणि त्या ऐकीवरतीच बातम्या तयार झाल्यात. धोत्रा हे गाव माझ्या जिल्हा परिषद सर्कलमधलं आहे आणि त्या दिवशी करवंड पंचायत समितीतल्या विविध विकास कामांचा शुभारंभाचा कार्यक्रम मी ठेवलेला होता. धोत्रा येथील जी जिल्हा परिषदेची शाळा आहे त्या शाळेला जिल्हा परिषदेच्या मार्फत एक अडीच लाखाचा निधी मी दिलाय आणि या ही शाळा I S O कशी होईल याच्यासाठी आम्ही सर्वांनी धोत्रावासियांनी मिळून प्रयत्न केले आणि सर्वांच्या आशीर्वादातून लोकवर्गणीतून त्या गावातल्या प्रत्येक नागरिकाने लोकवर्गणी एकत्र केली आणि हे जिल्हा परिषदेचे अडीच लाख, लोकवर्गणीतले तीन लाख अशी वर्गणी तयार करून त्या शाळेला I S ओच्या साठी आम्ही तयार केलं, ते उद्दिष्ट पूर्ण केले आणि त्या दिवशी तो कार्यक्रम ठेवण्यात आलेला होता. साहजिकच शासकीय कार्यक्रम होता. त्या शासकीय कार्यक्रमाचं निमंत्रण आमदार, जिल्हा परिषद सदस्य या नात्याने मी जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य यांना देखील होतं. कार्यक्रम हा जिल्हा परिषदेचा होता. गावातली छोटी छोटी मुलं त्या कार्यक्रमासाठी आलेली होती. त्याच्यामुळे त्या कार्यक्रमामध्ये माझ्या भाषणातून मी कोणावरही वैयक्तिक टीका केलेली नाही, केलेली नव्हती. न कुठल्या पक्षावरती सुद्धा मी टीका केलेली नव्हती. कार्यक्रम माझ्या जिल्हा परिषद सर्कलमधला होता. त्या दिवशी विविध विकास कामांचा उद्घाटन झालेलं होतं आणि सगळे उद्घाटन करून तो आमचा शेवटचा समारोपीय कार्यक्रम होता. त्याच्यामुळे त्या दिवशी मी ज्या विकास कामांचे उद्घाटन केले त्याचा उल्लेख मी माझ्या भाषणात केला आणि सोबतच त्याच सर्कलमध्ये प्रस्तावित जी कामं आहेत, प्रस्तावित जी कामं मी टाकलेली आहेत त्यातलंच मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतलं शेलोडी इथलं एक काम आणि उंदरा जिल उंदरी जिल्हा परिषद सर्कल तसेच उंदरी पंचायत समितीमधलं बोराळा डोंगर शिवली या कामाचा तिथे उल्लेख केला.
कुठल्याही पद्धतीचं प्रक्षोभक भाषण मी केलं नाही, कुणावरतीही वैयक्तिक टीका केली नाही, कुठल्याही पक्षावरती मी वैयक्तिक टीका केली नाही. गावकऱ्यांचं अभिनंदन केलं, गावकऱ्यांचं कौतुक केलं, पूर्ण तिथले जे शिक्ष शिक्षकवृंद आहे त्यांचं कौतुक केलं आणि त्यांना शुभेच्छा दिल्या आणि मी माझं भाषण संपवलं. प्रोटोकॉलनुसार आमदारांचं शेवटचं भाषण होतं. आमदार महोदय तिथे भाषणाला उभे राहिले आणि त्यांनी सुरुवातच कार्यक्रमाची बाराच्या कार्यक्रमाचे बारा वाजवले अशा पद्धतीने केली. हा त्यांचा काय उद्देश होता हा तेव्हा आम्हाला कळाला नाही. त्या कार्यक्रमामध्ये छोटी छोटी मुलं होती, पहिली दुसरी तिसरीतली मुलं होती. त्या मुलांसमोर त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्यावरती टीका केली, मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्यावरती टीका केली. त्याच्यानंतर सहकार मंत्री सुभाषबापू देशमुख यांच्यावरती टीका केली. नरेंद्रभाई मोदी पंतप्रधान तसेच मुख्यमंत्री आणि सुभाषबापू देशमुख यांच्यावरती टीका करत असताना माझ्यासोबत उपस्थित माजी पंचायत समिती सदस्या राधाताई कापसे तसेच महिला मोर्चाच्या अध्यक्षा आशाताई घाटगे आणि तालुक्याचे सरचिटणीस बबन राऊत यांना ही गोष्ट खटकली आणि त्यांनी तिथे ते निदर्शनास सुद्धा आणून दिलंय की आपण कार्यक्रम कुठला आहे आणि आपण चुकीच्या पद्धतीने बोलत आहात. त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत आमदारांनी माझ्याकडे हातवारे केले आणि एक खोचक टीका केली की हे रस्ते, सभामंडप, नाल्या करण्यास मी समर्थ आहे. तुमचं महाले साहेबांचं सरकारी दरबारी वजन आहे आणि त्या वजनाच्या मार्फत, महाले साहेबांच्या मार्फत तुम्ही टेक्स्टाईल पार्क, तुरीचे चुकारे तसेच कर्जमाफीमधले ज्या शेतकऱ्यांना कर्जमाफी नाही मिळाली ही कामं केली पाहिजे. या चिखली विधानसभेचा आमदार म्हणून लोकांना रस्ते, नाल्या, सभामंडप देण्यास मी समर्थ आहे, अशा पद्धतीची खोचक टीका त्यांनी केली. आणि कुठेतरी हा विषय वैयक्तिक स्वरूपाकडे गेल्यानंतर विद्याधर महाले साहेबांचा त्या कार्यक्रमाशी काहीही संबंध नव्हता, काही संबंध नाही आहे. तो एक शाळेचा कार्यक्रम होता, शासकीय कार्यक्रम होता, तरीसुद्धा वैयक्तिक टीका झाली. त्याच्यामुळं तिथे माझे वडील अंकुशराव पाटील हे सुद्धा उपस्थित होते. तेव्हा त्यांनी हटकलं की ही तुम्ही वैयक्तिक स्वरूपाची टीका करतायत. त्यावरती त्यांनी परत उद्धटसारखं उत्तर दिलं, तुम्ही चूप बसा, मी भाषण करत आहे, माझ्या भाषणामध्ये तुमच्या भाषणामध्ये मी तुम्हाला अडवलेलं नाही, माझ्या भाषणामध्ये सुद्धा मला कोणी अडवू नका. मग एक सर्वसामान्य शेतकरी म्हणून माझ्या वडिलांनी तिथे त्यांना प्रश्न विचारला, तुम्ही जी कष्टकरी शेतकऱ्यांची जिल्हा बँक आहे त्याचे पैसे कधी भरणार आहात, याचं उत्तर द्यावं. हा प्रश्न उपस्थित केल्या केल्या त्यांनी त्यांचं भाषण सोडलं आणि ते सरळ मंचावरनं खाली आले. खाली आल्यानंतर आमच्या उपस्थित कार्यकर्त्यांमध्ये आणि त्यांच्यामध्ये शाब्दिक चकमक झाली, पण शाळेतल्या छोट्या मुलांसमोर ह्या गोष्टी घडू नये म्हणून जाणीवपूर्वक गावातल्या मंडळींनी तिथे पुढाकार घेतला आणि आमदारांना गाडीत बसवून दिलं. पण हा वाद ही कुठेतरी खुमखुमी त्यांच्या मनात होती. आम्हाला गावकऱ्यांना सुद्धा वाटलं की हा विषय इथे संपलेला आहे, हा विषय इथे मिटलेला आहे. आमदार महोदय निघाले आणि आम्ही सुद्धा आमच्या प्रवासाला परत चिखलीला निघालो. प्रवास करत असताना माझ्यासोबत संतोष काळे, बबन राऊत, आशाताई घाडगे, राधा मावशी कापसे, शिवराज पाटील, ऋषभ पाटील आम्ही सर्व सोबत प्रवासात होतो. त्या प्रवासादरम्यान बबन राऊत यांना आणि संतोष काळे यांना दोन दोन धमकीचे फोन आलेत, तू चिखलीमध्ये ये, तुला पाहून घेईल, आज तू चिखलीमध्ये आम्हाला भेट, तुला आम्ही बघून घेऊ. पण कुठेतरी आम्ही दुर्लक्ष केलं किंवा हा जो प्रकार आहे एवढ्या शेवटच्या टोकापर्यंत जाईल असं आम्हाला वाटलं नाही. चौफुलीला आम्ही आल्यानंतर संतोषला तिथे सोडलं, बबनभाऊ राऊत यांना सुद्धा तिथे सोडलं आणि तिथून संतोषच्या बहीण आशाताई शिरसाट यांना घेऊन संतोष घरी निघाला आणि बबनभाऊ अमडापूरला निघाले आणि मी माझ्या घरी एक दहा मिनिटं झाले, पाच मिनिटापूर्वी पोहोचलेले होते. मी, माझा भाऊ शिवराज पाटील, ऋषभ पाटील आम्ही तिघेजण घरी पोहोचलो. चहा घेत असतानाच आशाताईंचा मला फोन आला, ताई, आशाताईंना एक कुठली कल्पना नव्हती, ते काय होत आहे, काय आपल्यासोबत घडत आहे. त्यांचा फोन आला, आम्हाला काही लोकांनी अडवलंय. त्या अडवणुकीमध्ये ताईंचा हात धरला, त्यांना ओढलं आणि संतोष काळे यांना मारझोड करण्यात आली, शिवीगाळ करण्यात आली. ताई आम्हाला वाचवा. आपण म्हणतो आपला जिल्हा हा जिजाऊंचा जिल्हा आहे आणि अशा वेळेला एक भयभीत झालेली महिला मला मदत मागते, त्यावेळी मी माझं कर्तव्य समजून माझ्यासोबत तेव्हा माझे दोन भाऊ होते, माझ्या दोन भावांना घेऊन आशाताई आणि संतोष काळे यांना घेऊन असे पाच जण आम्ही पोलीस स्टेशनला गेलो आणि लोकशाहीच्या मार्गाने आपल्यासोबत जो प्रकार घडला, संतोषसोबत जो प्रकार घडला याची फक्त कंप्लेंट करण्यासाठी आम्ही तिथे गेलो होतो. मी जेव्हा पोलीस स्टेशनला गेले तेव्हा वाघसाहेब धाडला होते. त्यांना पोहोचेपर्यंत त्या अर्ध्या पाऊण तासामध्ये आमचा एफ आय आर नोंदणं सुरू होता. वाघसाहेब जसे पोलीस स्टेशनमध्ये आले तसाच एक कानावरती आवाज येत होता, नारेंचा आवाज येत होता, राहुल भाऊ अंगार है, बाकी सब भंगार है, देखो देखो कोण आया, चिखली का शेर आया, अशा पद्धतीच्या घोषणा देत स्वतः आमदार राहुल बोंद्रे आणि त्यांच्यासोबत त्यांचे दीड दोनशे कार्यकर्ते हे येत होते. हे त्या ठिकाणी आले. त्या ठिकाणी ज्या पद्धतीने प्रक्षोभक नारेबाजी करत ते पोलीस स्टेशनच्या दिशेने येत होते तेव्हा पोलीस प्रशासनाने गेटच्या तिथे त्यांना विनंती केली की श्वेताताई या ज्यांच्यासोबत गुन्हा घडलेला आहे त्या दोन विक्टीम आणि सोबत त्यांचे भाऊ यांना घेऊन आलेले आहेत, आपण सुद्धा कृपया ज्यांना तुमच्याकडनं काही तक्रार नोंदवायची असेल अशा चार ते पाच जणांनी यावं अशी विनंती त्यांना केली. पण ती विनंती नाकारून बळजबरी ते तिथे आतमध्ये आले. पोलीस प्रशासनाची जी इमारत आहे त्याचं जे गेट आहे ते गेट तोडून त्यांनी आतमध्ये प्रवेश केला आणि त्याच्यानंतर चा प्रकार मला असं वाटतं आपल्यापैकी उपस्थित सर्वांनी पाहिलेलाच आहे. ज्या पद्धतीने त्यांनी मोदीजींवरती टीका केली, ज्या पद्धतीने त्यांनी मुख्यमंत्री महोदयांवरती टीका केली, ज्या पद्धतीने त्यांनी विद्याधर महाले हे माझे पतीच नसून एक शासकीय अधिकारी सुद्धा आहेत त्यांच्यावरती टीका केली, सोबतच पोलीस प्रशासनावरती सुद्धा टीका केली. आणि भूमिका एवढी दुहेरी होती. सकाळला जे आमदार राहुल बोंद्रे यांचं म्हणणं होतं की महाले साहेबांचं सरकारमध्ये खूप वजन आहे, त्यांनी सभामंडप, रस्ते, नाल्या ह्या छुटपुट गोष्टींकडे लक्ष देऊ नये, तेच आमदार तिथे म्हणत होते की हा कोण आहे, याचा फोन आल्यानंतर का बाकीचे अधिकारी एवढे धावपळ करतात. म्हणजे ही दुहेरी भूमिका मला मला स्वतःला स्पष्ट झालेली नाहीये. तुम्ही सकाळी वेगळी भूमिका मांडली, संध्याकाळला वेगळी भूमिका मांडली. त्या ठिकाणी ज्या पद्धतीने प्रक्षोभक भाषण त्यांनी त्या जमावापुढे केलं ते नक्कीच निंदनीय आहे. आतापर्यंत चिखलीचा इतिहास आपण सर्वांनी पाहिलेला आहे, पाहत आलेलो आहोत. मला जेव्हापासनं कळते, वयाच्या चौथीपासनं पाचवीपासनं मला आठवतं, त्यावेळेला रेखाताई आमदार होत्या आपल्या चिखली विधानसभेच्या. रेखाताईंच्या काळामध्ये, जनुभाऊ बोंद्रे यांच्या काळामध्ये, बाबुरावजी पाटील यांच्या काळामध्ये आणि सन्माननीय भारतभाऊ बोंद्रे यांनी फक्त आमदारकीच नाही तर मंत्रीपद सुद्धा भूषवलंय. ते स्वतः मंत्री असताना सुद्धा अशा पद्धतीचा घटना, दुर्दैवी घटना चिखलीमध्ये घडली नाही. अशी घटना त्या दिवशी घडली. जेव्हा पोलीस स्टेशनच्या आतमध्ये भाषण झाल्यानंतर जेव्हा आतमध्ये आलेत, आतमध्ये आल्यानंतर सुद्धा त्यांनी ज्या पद्धतीने शिवीगाळ केली ती अतिशय निंदनीय आहे.